नमस्कार, मी मोरेश्वर, महाराष्ट्र YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे, उद्धव ठाकरे आणि त्यांचे पुत्र आदित्य ठाकरे हे दोघं पिता पुत्र येत्या सोमवारी मोठा बॉम्ब फोडणार आहेत. येत्या सोमवारी उबाठाने मुंबईमध्ये पक्षाचा निर्धार ठेवला आहे. या मेळाव्यात ठाकरे मोठा बॉम्ब टाकणार आहेत. ही गोष्ट आल्यानंतर जोरदार चर्चा आहे की हा बॉम्ब म्हणजे काय असणार, हा कसल्या प्रकारचा बॉम्ब आहे, कुठं फुटणार आहे, आणि बॉम्बचा टार्गेट कोण, आणि या बॉम्ब स्फोटामुळे कुणाचं नुकसान होणार आहे, जोरदार चर्चा आहे. तर हा बॉम्ब आहे हा मतदार याद्यामध्ये घोळ, मतदार याद्यांमध्ये घोळ. महापालिका निवडणुका तोंडावर आहेत आणि मतदार याद्यामध्ये घोळ हाच या निवडणुकीत बनून पाहतोय की सुरुवात राहुल गांधी केली. कर्नाटकमधील मतचोरीचं प्रकरण राहुल गांधींनी बाहेर काढलं आणि पॉवर प्रेझेंटेशनच्या माध्यमातून ते पूर्ण देशाला दाखवलं. त्याची एकच चर्चा झाली. तसलाच प्रकार ठाकरे पिता पुत्र मुंबईत करण्याची योजत आहेत. इथे सोमवारी तसंच चित्र दिसेल, फक्त तेव्हा तिथे राहुल गांधी होते कर्नाटकात, इकडे आदित्य ठाकरे. पक्षाने ती जबाबदारी आदित्य ठाकरे यांच्यावर दिली आहे. मुंबई महापालिका आणि महापालिकेची यादी, मुंबई महापालिकेच्या यादीमध्ये असलेला घोळ, बोगस वोटिंग, हे सर्व म्हणजे नावं याद्यामध्ये नावं घुसवण्यापासून ते याद्या गाळण्यापर्यंत या सर्व भानगडी आदित्य ठाकरे जनतेपुढे मांडणार आहेत, जनतेपुढे आणणार आहेत की हा एवढा असा घोळ आहे.
त्यामुळे म्हणजे खळबळ आहे की आदित्य ठाकरे काय बोलणार, मतदार याद्यामध्ये घोळ कोणाला खाऊन टाकणार, म्हणजे थोडक्यात राहुल गांधींचा जो अजेंडा आहे तोच अजेंडा इकडे उबाठाने पुढे नेण्याचं ठरवलेलं दिसत आहे. तर याच्यामध्ये उबाठा महाविकास आघाडीत आहे, पण बाकी दोघं मित्र पक्ष फारसे उत्साही नाहीत या कामामध्ये. उबाठानेच आक्रमक भूमिका घेतलेली दिसते. आता गेल्या आठवड्यात उबाठाने आपल्या पक्षाचे प्रमुख, निवडणूक प्रमुख, याद्या प्रमुख वगैरे वगैरे कार्यकर्त्यांची बैठक घेतली होती. त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीतून हे सर्व ऑपरेशन व्होट लिस्ट होणार आहे. म्हणजे आदित्य ठाकरे यांना मोठा मसाला मिळाला असं दिसतंय. दारुगोळा जमलाय, तो फोडण्याचं सर्व आता तयारी सुरू आहे. लोकसभेमध्ये विरोधी पक्षांनी संविधान खतरे में है हा एक नॅरेटिव्ह सेट केला होता की संविधान खतरे में है, आणि त्याचा विरोधकांना फायदाही झाला. लोकसभेमध्ये भाजपला मार बसला. आता तशाच प्रकारचा एक नॅरेटिव्ह उबाठा महापालिकांच्या निवडणुकामध्ये सेट करू पाहत आहे. म्हणजे पूर्ण याद्यावरच संशय, कल्लोळ निर्माण करण्याचा विरोधकांचा डाव आहे की सर्व याद्या ज्या आहेत सर्व मॅनेज झालेल्या आहेत, आपलीच माणसं घुसवली आहेत, बोगस वोटिंग, असं एक नॅरेटिव्ह विरोधी पक्ष सेट करू पाहतोय असं दिसत आहे. आता अर्थात हे त्यांना कितपत जमेल ते पाहायचं, पण त्यांनी सुरुवात केली आहे आणि लोकांना अशा गोष्टी लवकर क्लिक होतात, लवकर याद्यामध्ये घोळ आहे, या निवडणुकाच बोगस आहेत. म्हणजे राज ठाकरेंनी तर जाहीरच केलं आहे की निवडणुका होऊच देणार नाही. उद्धव ठाकरे निदान तेवढे तरी टोकाला गेलेले नाहीत, अजून त्यांनी बहिष्काराची भाषा केलेली नाही. म्हणजे आता ते निवडणूक याद्यावर ते आता संशय व्यक्त करतायत. त्यामुळे उद्धव ठाकरे या सोमवारच्या मेळाव्यात अशा काही भूमिका घेणार आहेत का हेही पाहावं लागेल. कारण त्यांच्या भावाने राज ठाकरेंनी तशी भूमिका घेतली आहे की आम्ही निवडणुका होऊ देणार नाही, याद्या सदोष नको होत, याद्या सुधारा असं राज ठाकरे म्हणतात. अर्थात निवडणूक आयोग ते ऐकणार नाही. निवडणूक आयोगाचं काम हे सरकारी खात्यासारखं असतं. त्यांचं म्हणणं आहे बाण सुटलेला आहे, निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली आहे, आता लवकरच आता या आरक्षण सोडत निघेल. वार्डा वार्डांचं आरक्षण, कुठला वार्ड कोणत्या आरक्षणात गेला आहे, आरक्षण सोडत सोडत निघेल, इथपर्यंत निवडणूक आयोग पोहोचलेला आहे. आता निवडणूक आयोग एवढं मागे जाणार नाही आणि ते कायदेशीर बाब आहे. आता निवडणूक आयोग आहे, तो निवडणूक आयोग मागे जाण्याचा प्रश्नच नाही. त्यामुळे निवडणूक आयोग निवडणूक घेण्यावर ठाम आहे. प्रश्न हा आता विरोधकांचा हाच आहे की मुंबईमध्ये हे ते भानगडी करतात, पण टोटल 27 महापालिकांच्या निवडणुका आहेत. पुण्याची आहे, ठाण्याची आहे, नाशिक आहे, नागपूर आहे. तिथे आपण करणार आहे का? तिथलं बोगस वोटिंग काढणार आहेत का? की फक्त मुंबई पुरतंच ते पाहत आहेत, हेही पाहावं लागेल. पण आता ठाकरे बंधूंनी किंवा राहुल गांधींनी जे वातावरण संशय असं निर्माण केलं आहे एकंदर मतदार याद्या संबंधात, की मतदार याद्याच गडबड आहे, घोळ आहे, याला पूरक असं वातावरण स्टेटमेंट देवेंद्र फडणवीस यांनी 2-4 दिवसापूर्वी केलं आहे. देवेंद्र फडणवीस म्हणाले की मी सुद्धा 2012 मध्ये कोर्टात गेलो होतो हेच प्रकरण, असलेच प्रकरण घेऊन.
त्यामुळे नेमकं फडणवीसांच्या मनात काय आहे? पण 2 दिवसापूर्वी फडणवीस हेही म्हणाले की बघ, विरोधकांनाही लाभ झालेला आहे या मतदार यादीतल्या घोळाचा, तोही आम्ही काढणार आहोत. त्यामुळे तुम्ही आमच्या भानगडी काढा, आम्ही तुमच्या भानगडी काढू. तो निवडणूक आयोग तिकडे गंमत पाहतोय. यात सर्वात कळीचा मुद्दा हा आहे की निवडणूक आयोग जेव्हा मतदार यादी जाहीर करतो, प्रारूप याद्या देतो लोकांना, या याद्या पहा आणि या याद्यामध्ये काही गडबड आहे का आम्हाला सांगा, काही हरकत असेल, ऑब्जेक्शन असेल तर ते ऑब्जेक्शन घ्या, हरकत घ्या. तेव्हा कोणीच हरकत घेत नाही. हे उबाठा उड्या मारतंय, ते उबाट्याने कुठं हरकती घेतल्या? म्हणजे जेव्हा निवडणूक आयोग तुम्हाला संधी देते की काय चुका आहे आम्हाला सांगा, तेव्हा कोणीच पुढे येत नाही. आणि आता सर्व फायनल झालं आहे, आता फक्त निवडणुका घ्यायच्या आहेत अशी स्टेजवर आहे निवडणूक. तेव्हा तुम्ही म्हणताय अरे गोंधळ आहे, गडबड आहे, गोंधळ आहे. हे कोण ऐकणार आहे? कोणी ऐकणार नाही. हे आरडाओरडा करतील. जेव्हा निवडणुकीची तारीख जाहीर होईल तेव्हा सारेच निवडणुकीच्या कामाला लागतील. कारण शेवटी मुंबई महापालिका खिशात ठेवायचा प्रश्न आहे. मुंबई महापालिका खिशातून गेली मग ठाकरे संपले. ठाकरे तसे आता विधानसभेत नाही, म्हणजे विधानसभेत सत्ता गेली त्यांची, लोकसभेत मार खाल्ला आहे. आता फक्त एक पोषण आहे मुंबई, मुंबई हातातून गेली तर मग त्यांना वाईट दिवस येतील आणि उद्धव तो धोका पत्करणार नाही. त्यामुळे मग आता सत्ताधाऱ्याविरुद्ध कुठला अजेंडा घेऊन उभं राहायचं, त्यांना हा आयता कोलीत मिळालेला आहे. आणि हे मतदार याद्यांचा घोळ हातात घेऊन पेटवी करून नाही, पण यांचा होईल का? मतदार यांच्या आरडाओरडीला भुलतील का? आणि मतदान हे उबाठाच्या बाजूने किंवा विरोधकांच्या बाजूने फिरेल काय? निवडणूक उलटेल काय? कॉमेंट करा. नमस्कार.